अन्यथा या ठिकाणी नगरपालिकेला टाळेबंद आंदोलन करण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल कराड नगरपालिकेचे लोक लोकनियुक्त बॉडी संपल्यानंतर गेली सव्वा दोन वर्ष या कराड नगरपालिकेमध्ये प्रशासक नेमण्यात आहे गेली सव्वा दोन वर्ष ह्या प्रशासकीय कारकिर्दीचा जर आढावा आपण जर पाहिला तर ही प्रशासकीय राजवट ही इंग्रजी राजवटीपेक्षा करून दाय नागरिकांची पिळवणूक लूट नागरिकांना मिळणारा मनस्ता आणि प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्याचबरोबर जी संस्था चांगली ह्या देशामध्ये नावारूपास आलेली संस्था त्या संस्थेचं झालेलं मातेर ही या माते प्रशासकीय राजवटीचं इज इक्वल टू आपण बाहेर नव्हतो आज घनकचरा आज मान्सून आला मान्सून आपत पूर्व आपत्कालीन परिस्थितीची कोणती पूर्वतयारी नाही एखादा मोठा वळीव पडला तरी गाव पूर्णपणे तुडुंब व्हायला अशी परिस्थिती आहे लोकांच्या गाळ्यातून पाणी जाऊन व्यापाऱ्यांचं अपरिमित असं नुकसान होईल आज बिल्डिंग परमिशनचे विषय असतील एन ओ सी असतील रिवाईज प्लॅन्स असतील नागरिकांची हॅरेशमेंट करून काही तथाकथित आरटीआयच्या कार्यकर्त्यांना हातात मध्ये घेऊन नोटिसा काढून आज प्रचंड प्रमाणामध्ये खंडण्या मागितल्या जातात लोकांच्या आणि खंडणी बहादर अधिकाऱ्यांना आज आम्ही सांगितलं की या खंडणी बहादर अधिकाऱ्यांची बंदोबस्त या ठिकाणी झाला पाहिजे नगरपालिकेची आपत्कालीन परिस्थिती व्यवस्थित झाली पाहिजे नगरपालिकेचा अकाउंट विभाग असेल नगरपालिकेची संपूर्ण कोणतीही योजना असेल संपूर्ण कारभार असेल ही पालिका ही मातृसंस्था आहे शहराचं पालकत्व असं पाहणारी संस्था आहे आणि या संस्थेचं हित आणि नागरिकांचं हित आम्ही बघणार या अधिकाऱ्यांना ह्या प्रशासनाला असं वाटते की ह्या गावाला कोण वारी नाही त्या नागरिकांना कोण वारी नाही आणि ना या ना ना? संस्थेला कोण वारी नाही वृत्त ते नाही या संस्थेसाठी आणि या गावासाठी छातीचा फोट करून आम्ही या ठिकाणी त्यामुळे निश्चितपणे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं आज जे ही टीपीचे पाच अधिकाऱ्यांचा जो विषय आहे आमच्या या ठिकाणी एक मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उद्या चार वाजेपर्यंत या ठिकाणी ह्या पाच अधिकाऱ्यांची बदली ही झाली पाहिजे अन्यथा या ठिकाणी नगरपालिकेला टाळे बंद आंदोलन करण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येईल